आज येथे धारकऱ्यांसाठी मानली जाणारी परम पवित्र प्रार्थना अर्थातच ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र पठन होणार आहे. आवर्जून सांगावेसे वाटते की हा प्रेरणा मंत्र स्वतः नवरदेव यांनी म्हणायचा आहे, अशी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती देखील आहे.
भगवान शिवछत्रपती आणि संभाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हायचंय. सर्वांनी काही क्षणासाठी उभं राहायचंय. धर्मासाठी झुंजावे झुंझोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. ध्येय.